हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि माझं नेहमीप्रमाणे चाललं आहे सकाळ सकाळी रांगोळी काढायचं. आणि आज आहे दत्त जयंती, तर आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी संध्याकाळी. आणि ही आहे आमच्या गल्लीमध्ये काढलेली छोटीशी रांगोळी. तर आता आम्ही आलो आहोत मंदिरामध्ये दर्शनासाठी. इथे यात्रासुद्धा भरलेली असते आणि सात दिवसाचा सप्ताह आणि गुरुचरित्र पारायणसुद्धा असतं इथे. ही बघा बाहेर किती लायटिंगची रोष सजावट केली आहे, खूप मस्त असं केलं आहे. आणि हा आतमध्ये केला आहे कृष्णाचा देखावा. देखावासुद्धा खूप सुंदर आणि आकर्षक असा केला होता, खूप मस्त वाटत होतं. आणि ही बाहेरून अशी सजावट आहे. इथून एंट्री आहे आतमध्ये जायला. इथे सात दिवस गर्दीसुद्धा खूप असते. संध्याकाळचे लोक दर्शनासाठी येतात. आणि इथून आतमध्ये जायला एंट्री आहे. तर आता आम्ही घेणार आहोत मूर्तीचं दर्शन. आणि इथं आहे दत्ताची मूर्ती. तर इथे मला असं शूट करता आलं नाही, पण जेवढं झालं तेवढं मी केलं आहे. आणि हा आहे महाप्रसाद. तर आम्ही महाप्रसाद घेतला आणि घरी गेलो. Thank you.